Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. सिंदगाव प्रतिनिधी श्री राजेंद्र बणजगोळे. जिल्हा परिषद उस्मानाबाद मध्ये जिल्हास्तरीय दिशा समिती सभेच्या अंतिम वेळी दुपारी 1 वाजल्यापासून 5 पर्यंत माननीय जिल्हाधिकारी श्री कौस्तुभ दिवेगावकर साहेबांना हाताने काढलेल्या पेन्सिल स्केच देण्यासाठी प्रतीक्षा करत असलेल्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी पात्र ठरलेल्या जगदीश बसवराज सुतार यांना सभेच्या अंतिम वेळी सभेच्या आवारात बोलावून त्यांचा सत्कार करण्यात आला व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचा मेडल, प्रशस्तीपत्र, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड 2021च्या पुस्तकाची प्रत, अद्वितीय असा पेन देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कौस्तुभ दिवेगावकर, CO साहेब उस्मानाबाद, जिल्हा परिषद उस्मानाबाद अध्यक्षा अस्मिताताई कांबळे, खासदार ओमराजे निंबाळकर, कळंबचे आमदार श्री कैलास पाटील, जिल्हा परिषदेचे सदस्य तथा असंख्य मान्यवर उपस्थित होते. सत्कारानंतर जिल्हाधिकारी कौस्तुभ साहेबांनी जगदीश सुतार यांना त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात घेऊन गेले आणि भावी प्रयत्नांसाठी व शैक्षणिक बाबींसाठी स्वतःहून मार्गदर्शन केले व त्यांनी एक प्रख्यात कलाकाराची ओळख देखील त्याला करून दिली. या क्षणी जगदीशने हाताने काढलेला पेन्सिल स्केच जिल्हाधिकारी साहेबांना भेट दिले आणि जिल्हाधिकारी साहेबांनी व उपस्थित समस्त मान्यवरांनी जगदीशचे कौतुक व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.